नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी सुंदर डिझाईनचं असं मिनी मंगळसूत्र बनवणार आहे शॉर्ट. तर इथे मी सोनेरी कलरचे आणि काळे मिक्स मण्यांचा घोष घेतलेला आहे. स्क्रू लागेल, मंगळसूत्राच्या वाट्या, मोठे साईजचे गोल्डन मणी, छोटे काळे मणी, मीडियम साईजचे गोल्डन मणी आणि बारीक साईजचे गोल्डन मणी. हे बघा, आता इथे मी डबल पदर घेतलेला आहे आणि इथे स्टिक पण करून घेतलेला आहे, पट्टी लावून घेतलेली आहे, टेप पट्टी, म्हणजे आपल्याला वावताना कोणताही प्रॉब्लेम येऊ नये म्हणून. आता आपल्याला सुरुवातीला स्क्रू घ्यायचा आहे आणि त्यानंतर दोन्ही पदर अलग करायचे आणि मागच्या साईडला आपल्याला थोडेसे काळे मणी वाहून घ्यायचे आहे. ती आपल्याला हवं तेवढं वावायचे आहे ती. त्यानंतर ह्या साईडला पण आपल्याला मणी वाहून घ्यायचे आहे. आणि आता हे बघा, इथे मी सारखेच पदर घेतलेले आहे ते दोन्ही बरोबर करून. आणि त्यानंतर छोट्या साईजचे आपल्याला हे सात मणी वावायचे आहेत एका साईडला. त्यानंतर दुसऱ्या साईडला पण आपल्याला सात मणी वाहून घ्यायचे आहे ते. त्यानंतर दोन्ही पदर पकडायचे आहेत इथं, मोठा मणी काळा, त्यानंतर मीडियम गोल्डन, मोठा गोल्डन, मीडियम गोल्डन आणि साईडनी काळा मणी. हे बघा, अशा पद्धतीने वाहून घ्यायचं आहे. आता ह्या मण्यानंतर सोनेरी आणि काळे मणी घेतले होते ते घ्यायचे आहे. एक छोट्या साईजचा काळा, सोनेरी, काळा, असे आपल्याला अकरा काळे मणी येतील असे वाहून घ्यायचे आहेत ह्या सोनेरी मण्यांमध्ये. तर दोन्ही साईडला आपल्याला तेवढेच मणी वाहायचे आहेत हे बघा. त्यानंतर मीडियम गोल्ड मणी टाकायचे आहे दोन दोन्ही पदरांमध्ये. आणि परत आपल्याला अकरा मणी वाहून घ्यायचे आहे ते सोनेरी आणि काळे. असे व्यवस्थित करून घ्यायचे आणि त्यानंतर दोन्ही पदर पकडायचे आहेत. मोठ्या साईजचा काळा, मीडियम गोल्ड, मोठा गोल्ड मणी, मीडियम गोल्ड मणी मध्ये परत मी एक मोठा काळा मणी टाकलेला आहे.
मीडियम, मोठ्या साईजचा, परत एक मीडियम आणि काळा मणी. हे बघा, आता इथे मी दोन्ही पदर पकडून हे मणी वळून घेतलेले आहे ते. हे बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला इथे वाटी ओवायची आहे मध्यभागी. तर इथे परत मी मोठा गोल्डन मणी टाकलेला आहे, मंगळसूत्राची वाटी. आता इथे मी ह्याच वाट्या घेते कारण माझ्याकडे खूप वाट्या आहेत अशा, त्याच्यामुळे दुसऱ्या डिझाईनच्या मी आणत नाही. खाली डिझाईन मी वेगवेगळ्या बनवते आणि वाट्या ह्याच टाकते. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे वाट्या यूज करू शकता. मध्ये मी एक क्रिस्टल मणी टाकलेला आहे मोठा. त्यानंतर दुसरी वाटी, परत साईडने. आता ह्या दोन वाट्या वाहून झाल्या की बघा, ह्या मण्यानंतर इथे काळा मणी येतो आणि परत आपल्याला हे जे मणी आहे ते वाहून घ्यायचे आहे. ती मोठ्या साईजचा, मीडियम, काळा मणी आणि मीडियम. हे बघा, आता ह्या गोल्डन मण्यानंतर आपल्याला परत आता काळा काळे मणी आणि सोनेरी कलरचे मणी अकरा वावायचे आहे ते दोन्ही साईडला. आणि त्यानंतर त्यानंतर मीडियम साईजचे दोन मणी टाकायचे आहे ते दोन्ही पदरांमध्ये. आणि परत एक अकरा अकरा मणी वाहून घ्यायचे आहे ते दोन्ही पदरांमध्ये. आणि आता काळा मणी टाकायचा आहे एक, मीडियम गोल्ड, मोठ्या साईजचं गोल्ड, मीडियम गोल्ड आणि साईडने काळा मणी. हे बघा अशा पद्धतीने लास्टला ओवायचं आहे या मण्यांच्या. आणि त्यानंतर छोट्या साईजचे सात मणी टाकायचे आहे ती. तर हे दोन्ही पदरांमध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहे ते. आता मागच्या साईडला आपल्याला काळे मणी टाकायचे आहे ती बारीक. आता जेवढे त्या साईडला टाकले होते तेवढेच बरोबर करून या साईडला आपल्याला टाकायचं आहे. आणि त्यानंतर हे बघा, आता दोन्ही पदर आपल्याला व्यवस्थित खेचून घ्यायचे. आता इथे लास्टला आपल्याला स्क्रू टाकायचा आहे आणि त्यानंतर सुया काढून घ्यायच्या आणि मग गाठ मारायची आहे. तर व्यवस्थित हे जे पदर असतात ते खेचून घ्यायचे आणि टेपपट्टी लावतो तो ती काढून घ्यायची आणि मग मणी मागे सरकवून, कारण तिथे आपण थोडा अंतर ठेवतो ते धागा चिपकवण्यासाठी, तर ती काढून घ्यायची आणि मग गाठ मारायची आहे. आता इथे दोन ते तीन मारल्या तरीसुद्धा होऊन जातील, कारण चार पदर आहेत तर त्याच्यामुळे गाठण मोठी येते.
आणि आता उरलेला धागा आपल्याला हा कापून टाकायचा आहे. थोडंसं लांबून कापायचा आणि तो नंतर दिव्याने चिपकवून टाकायचा, म्हणजे हे निसटण्याची भीती नसते स्क्रू. हे बघा, आपलं सुंदर असं डेली यूजसाठी शॉर्ट मंगळसूत्र बनवलेलं आहे. तर खूप साऱ्या मी ह्या डिझाईन मी बनवलेल्या आहेत. तुम्ही जर नवीन असाल आपल्या चॅनलवर तर चॅनलमध्ये जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी जे व्हिडिओ टाकत जाते त्या तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. आणि चॅनलला लाईक करा आणि शेअर करा. आणि तुम्ही कमेंट करतायत हे माझ्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे. मी तुमच्यासाठी अशा नवीन नवीन व्हिडिओ बनवत जाईल डिझाईनच्या मंगळसूत्राच्या. तर काजू कतरीची मी डिझाईन म्हणजे बनवलेलं आहे मी एक मंगळसूत्र, तुम्हाला त्याची लिंक पाठवेल किंवा मग नवीन बनवून दाखवेल एखादी सुंदर अशी डिझाईन काजू कतरी मंगळसूत्राची. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.